तर मुंबईच्या विमानतळ परिसरामध्ये असलेल्या इमारती फनेल झोनमध्ये येतात. गेल्या अनेक वर्षांपासून या इमारतींचा पुनर्विकास रखडलाय. त्यामुळे या फनेल झोनमधील नागरिकांना जीर्ण झालेल्या इमारतींमध्ये जीव मुठीत घेऊन राहावं लागतंय. सरकारच्या माध्यमातून वेळोवेळी या इमारतींच्या पुनर्विकासाची घोषणा केली जाते, मात्र सरकार जो टीडीआर घोषित करतं त्यामध्ये कुठलाही विकासक या ठिकाणी पुनर्विकासासाठी उत्सुक नाहीये. त्यामुळे विशेष प्रकल्प म्हणून या ठिकाणचा पुनर्विकास करावा अशी स्थानिकांची मागणी आहे. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
संपूर्ण मुंबईमध्ये जुन्या झालेल्या इमारतींच्या पुनर्वसनाचा मुद्दा, पुनर्विकासाचा मुद्दा हा जोर धरलेला आहे आणि यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विलेपार्ले, सांताक्रूज आणि कुर्ला परिसरामध्ये विमानतळाच्या अवतीभोवती असणाऱ्या फनेल झोनमधल्या इमारतींच्या पुनर्वसनाचा मुद्दा हा ऐरणीवर आहे आणि या इमारतींवर असलेलं उंचीचं बंधन या पुनर्विकासामध्ये महत्त्वाचा अडसर ठरत आहे. आपल्यासोबत याविषयी बोलण्यासाठी संपूर्ण पार्ले परिसरात ज्यांच्या इमारती फनेल झोनमध्ये गेलेल्या आहेत असे सगळे लोक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात, चर्चा करूयात. सुरुवातीला मी या ठिकाणचे आजगावकर सर आहेत त्यांच्याकडे जातो. सर, एकूणच जो पुनर्वसनाचा मुद्दा आहे फनेल इमारतीचा, तुमच्या समस्या काय आहे आणि आजचं इमारतींचं वास्तव काय आहे?
मी सांताक्रूज मिलन सभेला राहतो आणि तिथे जवळजवळ ज्या सदनिका आहेत त्या कमीत कमी पंचावन्न वर्ष जुन्या सदनिका आहेत आणि त्या सदनिकांचं वेअर अँड टेअर होण्यामध्ये विमानाच्या आवाजाचा मोठा भाग आहे. कारण विमानाचं व्हायब्रेशन एवढं आहे की त्याच्यामुळे बिल्डिंगच्या प्लास्टरला तडे जातात. वि इमारती जुन्या झाल्यामुळे आता महानगरपालिकेच्या नियमानुसार तुम्हाला दर तीन वर्षातनं स्ट्रक्चरल ऑडिट करायला लागतं, रिपेअरिंग करायला लागतं. परंतु ते रिपेअरिंग हे तात्पुरतं डागडुजीच आहे. त्याच्यामध्ये आमच्या याचं जे इमारती इमारतींचं जे हे आहे वय वयोमर्यादा आहे ही ॲटोमॅटिक कमीच झालेली आहे. त्यामुळे जर तिथे आम्हाला पुनर्विकास करता आला नाही तर आणि काही वर्षांनी जर आपण जे बघतो की बघता बघता बिल्डिंग कोसळल्या, तसा बिल्डिंगी कोसळतील आणि मनुष्यहानी आणि प्रॉपर्टीची हानी या दोन्ही गोष्टी आम्हाला नजरेसमोर दिसत आहेत.
एकतर ह्या बिल्डिंग जुन्या आहेत, त्यामुळे तिकडे लिफ्ट नाही आहे आणि आमच्यासारखे सिनियर सिटीजन्सना, ज्यांना गुडघ्याचे प्रॉब्लेम्स आहेत, व्हेरिकोज वेन्स आहेत, तर अशा लोकांना खाली वर करणं शक्य होत नाही. हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. आणि मुख्य मला एक पॉईंट सांगायचा आहे की थर्टी थ्री सेवन हे जे काही कलम आहे, तिथपासून थर्टी थ्री टेनपर्यंत अशा त्या कलमांच्या खाली वेगवेगळ्या एरियामध्ये वेगवेगळ्या सवलती गव्हर्मेंटनी ऑलरेडी दिलेल्या आहेत. एकतर तुम्ही क्लब करून इमारती हे करा किंवा क्लस्टरमध्ये करा, त्या लोकांना बर बऱ्यापैकी सवलती दिलेल्या आहेत. तर त्या सवलतींचा आम्हाला देखील ब लाभ मिळालाच पाहिजे. हे.
तुम्ही इथे म्हणजे सर आधीपासून राहत असाल, इमारती जुन्या झाल्या आहे, सरकार लक्ष देत नाही, कधीतरी उद्विग्नतेतनं ही भावना येत नाही की आपण आपल्याला कदाचित हक्काचं घर सोडून आता जावायची वेळ येईल म्हणून?
तेच तर आता जाईल, तीच तर भीती आहे आम्हाला की आता आम्ही हजी जोपर्यंत हयात आहोत, ऑलमोस्ट आम्ही सेवन्टी प्लस आहोत सगळे, तर आमच्या हयातीत आम्हाला नवीन बिल्डिंग राहामध्ये राहायला मिळावी अशी अपेक्षा आहे मिनिमम. आणि अनेकदा रिपेअर, अनेक खर खूप खर्च करूनसुद्धा पुन्हा पुन्हा हा रे रिपीटेडली हा प्रॉब्लेम होतो की लवकरात लवकर आम्हाला सारखं सारखं रिपेअरिंग करावं लागतं.
आपल्यासोबत रमानी मॅडम आहे, त्यांच्याशी देखील आपण बातचीत करणार आहोत. मॅडम, या सगळ्यातल्या कायदेशीर तांत्रिक बाबी काय आहे, का तुमचा तुमचा या परिसरातला पुनर्विकास रखडतो आणि सरकारकडे जर तुम्ही जात असाल तर सरकारने काय कशा पद्धतीने तुम्हाला अकोमोडेट करणं गरजेचं आहे असं वाटतंय?
सध्या ही जी एरिया आहे ही फनल झोनमध्ये असल्याकारणाने सगळ्याच बाबतीत यांना त्रास होतोय. अ, एकतर बिल्डर्स येत नाही आहेत ज्याच्या हाईटच्या रिस्ट्रिक्शनमुळे त्यांना जर व्यवस्थित प्रॉफिट मिळत नाही तर ते कसे येणार?
तर पुनर्विकास जर करायचा झाला यावरती मार्ग काय निघू शकतो, सरकारला तुमच्या काय सूचना असणार आहे?
मग.
सरकारच्या आम्हाला एवढंच सांगायचं, आम्ही तुमच्याकडे काही जास्ती मागत नाही आहोत. आमची जी सदनिका आहे ती तिथल्या तिथे आम्हाला जर बांधून मिळाली तर आम्हाला त्याच्यापेक्षा आनंद काही नाही आहे. आमचं सरकारकडे दुसरं काही मागणंच नाही आहे. पण तेव्हा तुम्ही जे द्याल त्या पैशामध्ये आमचा पुनर्विकास व्हायला पाहिजे.
तर आपण बघतोय या सगळ्या संदर्भात आता नागरिकांच्या समस्या आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं सरकारने या ठिकाणचा टी डी आर वाढवून द्यावा आणि या ठिकाणी राहणाऱ्या लोकांचं इथेच पुनर्वसन करावं अशी मागणी या सगळ्यांच्या माध्यमातून जोर धरत आहे. मात्र सरकार दरबारी गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे आणि त्यामुळं पार्लेकरांचा हाच सवाल आहे. त्यासोबत पार्लेकरच नव्हे तर सांताक्रूजमध्ये राहणारे, कुर्ल्याला राहणारे, जे फनेल झोनमध्ये राहणारे लोक आहे की त्यांच्या इमारती जीर्ण झाल्या आहेत, त्यामुळे आता आम्ही करायचं काय? कॅमेरा पर्सन गौरव नाईकसह अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Mumbai.